नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण खमंग खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया.
इथं आपण शंकरपाळी बनवण्यासाठी 2 मोठे वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे मोठी, ती छान बारीक दळून घेतली मी मिक्सरला, 1 वाटी तूप घेतलेला आहे, 1 वाटी दूध घेतलेला आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि शंकरपाळी तळण्यासाठी तेल घेतलेले आहे. आता मी इथे एक मोठा वाडगा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी दूध, 1 वाटी तूप आणि 1 मोठी वाटी साखर घेतलेली आहे बारीक करून, ती घालून छान मिक्स करून घेणार आहे. यामध्ये साखर विरघळून घेणार आहे पूर्ण. इथं साखर मिक्सरला वाटून वापरली की ती विरघळायला सोपी जाते, पटकन विरघळली जाते दुधात आणि तुपामध्ये. आता इथे आपली साखर छान दुधामध्ये विरघळून झालेली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे आपली साखर विरघळलेली आहे, वेलची पावडर ही छान मिक्स झालेली आहे. आता या मिश्रणामध्ये मी आपण जो 2 वाटी मैदा घेतलेला आहे तो थोडा थोडा करून मिक्स करणार आहे. तर याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथं आपलं मिश्रण थोडं लूज झालेलं आहे, मी यामध्ये आणखी पाव वाटी मैदा घालून याला व्यवस्थित आता मळून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय आपलं शंकरपाळीचं पीठ छान मळून झालेलं आहे. याला अगदी 5च मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे. आता इथं आपलं पीठ भिजवून एक 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याच्या शंकरपाळ्या बनवायला घेऊया. इथं मी याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे या पद्धतीनं. इथं बघू शकताय तुम्ही आपले 5 गोळे झालेले आहेत छोटे छोटे. आता मी इथं लाटून त्याच्या शंकरपाळ्या कट करून घेते. आता या पद्धतीने मी शंकरपाळ्यासाठीची चपाती लाटून घेते. शंकरपाळीसाठी जी चपाती लाटतो आपण ती लाटून झालेली आहे. आता आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया. इथे माझ्याकडे शंकरपाळ्या कट करायचं चिरणं आहे, त्याने मी शंकरपाळ्या कट करून घेणार. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्या इथं सर्व कट करून झालेल्या आहेत, एकसारख्या कट झालेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकताय मी शंकरपाळी अशी थोडी जाडच ठेवलेली आहे. जाड ठेवली की ती छान अशी बिस्किटासारखी फुलते आणि क्रिस्पी होते, जास्त पातळ पण नाही लाटायची शंकरपाळी आपली. आता इथं मी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आता तेल गरम झालेले आहे आपले. आता याला आपण छान तळून घेऊया. आता तुम्ही इथं बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या छान सोनेरी रंगावरती छान तळून झालेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया.
यातले तेल छान नितळून घेणार आहे. आता आपल्या शंकरपाळ्यातलं तेल छान नितळले, त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या पद्धतीनंच आपण बाकीच्या शंकरपाळ्या सोनेरी रंगावरती छान तळून घेऊया.
तुम्ही बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या छान तळून तयार आहेत. इथं तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्या खाण्यासाठी एकदम तयार आहेत. किती सुंदर झालेल्या आहेत शंकरपाळ्या आपल्या, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत शंकरपाळ्या, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा शंकरपाळ्या. आपल्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.